मामा, तुम्ही क्रीडा मंत्री आहात. पंढरपूरचं क्रीडा क्रीडा क्षेत्र एकेकाळी अ, संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध होतं, परंतु सध्या आपलं जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर क्रीडा संकुल आहे त्याची दुरवस्था झालेली आहे. तिथं खेळाचे कोणतेही साधनं किंवा अ, अद्ययावत असं क्रीडांगण उपलब्ध नाही. तर पंढरपूरच्या क्रीडानगरीला काय तुमच्याकडून?
मी मागच्या वेळेस माने सरांच्या कार्यक्रमाला आलो होतो. मला त्यावेळेस त्यावेळेस थोडकी माहिती दिली. या बाबतीमध्ये इथले स्थानिक आमदार आणि इथले लोकप्रतिनिधी असतील या सर्वांची लवकरात लवकर बैठक घेऊन शेवटी पंढरपूरचं क्रीडांगण हे शेवटी खूप महत्त्वाचं किंवा खूप त्यामध्ये सुविधा असणं गरजेचं आहे. या बाबतीमध्ये इथल्या संबंधित सर्वच जे प्रमुख आजी माजी आमदार या सर्वांची बैठक घेऊन या बाबतीमध्ये काय केलं पाहिजे आणि या बाबतीत काय करणं गरजेचं आहे हे निश्चित प्रकारे इथं एक चांगल्या प्रकारचं पंढरपूरसाठी क्रीडांगण दिलं तयार केलं जाईल. हे आणि यासाठी राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री या सगळ्यांचं सहकार्य घेतलं जाईल.
तिथं क्रीडा अधिकारी किंवा कर्मचारी कोणीच उपस्थित नसतात त्या क्रीडांगणावर.
नाही, आता हे तुमच्याकडून मला समजतंय. या बाबतीमध्ये माहिती घेऊन निश्चित प्रकारे त्या बाबतीमध्ये सूचना दिल्या जातील.
इथल्या कुस्तीपटूंची एक अशी मागणी आहे की पंढरपुरात एक अतिशय सुसज्ज अशी तालीम किंवा अ, प्रशिक्षण केंद्र असावं.
नाही नाही ज्यावेळेस आपण ज्यावेळेस आपण आपण जे म्हटला क्रीडांगणाचा विषय, क्रीडा संकुलाचा विषय, ज्यावेळेस क्रीडा संकुलाचा विषय घेतला जाईल त्यावेळेस तुमच्या ह्या सूचनेचा अंतर्भाव केला जाईल. धन्यवाद.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.